नमस्कार मित्रांनो मित्रांनो tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया पूर्णाजी आणि कल्पनासमोर नाटक करत असते आणि त्यांच्याकडून सहानुभूती मिळवते. त्या त्यानंतर कल्पना गुढीपाडव्यानिमित्त प्रियाला दागिने घेण्याबद्दल पूर्णाजीला सांगते. हे ऐकून प्रिया खुश होते. प्रियाला अर्जुन सायलीच्या खोलीत जायचं असतं म्हणून फोनचं निमित्त करून ती त्यांच्या खोलीत जाते. प्रिया अर्जुन सायलीच्या खोलीमध्ये शोधाशोध करते पण तिला काही सापडत नाही. साक्षीच्या ब्युटीकमधून कपडे घेते त्याची रिसीट मात्र तिला दिसते, पण ती त्याकडे लक्ष देत नाही. त्यानंतर प्रियाचं लक्ष अर्जुन सायलीचे फोटो असलेल्या बोर्डवर जातं. तेवढ्यात कल्पना खोलीत येते. कल्पनाला बघून प्रिया भांबावते आणि तिला खोटं सांगते. प्रिया आणि कल्पना वरून खाली येत असतात तेव्हा सायली आणि अर्जुन घरी येतात. सायलीला संशय येतो. दुसरीकडे प्रतिमा आणि सुमन रविराजसोबत बोलण्याचा प्रयत्न करतात पण तो बोलत नाही. सुमन चुकून सुभेदारांचं नाव घेते, त्यावरून रविराज भडकतो. नागराज आणि महिपत दुसऱ्या वकिलाच्या शोधात असतात. महिपत त्याच्या माहितीतल्या सर्व वकिलांना फोन लावतो, मात्र अर्जुनचं आणि वात्सल्य आश्रम केसचं नाव ऐकून सर्व वकील अर्जुनच्या विरोधात केस लढण्यास नकार देतात. साक्षी महिपतला फोन करून मला लवकर इथून बाहेर काढा असं सांगते. सायली अर्जुन त्यांच्या खोलीत जातात. प्रिया नक्कीच खोलीत आली असणार अशी शंका सायलीच्या मनात येते. ती कपाट उघडते तेव्हा तिला ब्युटीकची पिशवी अस्ताव्यस्त दिसते आणि तेव्हा सायलीला प्रिया खोलीत आल्याची खात्री पटते. दुसरीकडे प्रियाच्या डोक्यात त्या ब्युटीकच्या रिसीटची विचार येतो आणि तिला सगळं आठवतं. महिपत प्रियाला अपडेटसाठी फोन करतो तेव्हा प्रिया त्याला त्या ब्युटीकच्या पिशवीबद्दल आणि रिसीटबद्दल सांगतो, पण महिपतचा विश्वास बसत नाही. प्रिया महिपतसोबत बोलत असताना अश्विन खोलीत येतो. त्याला बघून प्रियाच्या चेहऱ्याचा बेरंग होतो. अश्विन प्रियासाठी साडी घेऊन येतो. सायली पुन्हा केसचाच विचार करत असते. अर्जुन तिचा मूड चांगला करण्याचा प्रयत्न करतो. दुसऱ्या दिवशी सायली सकाळी उठून दाराबाहेर धुते आणि सुंदर रांगोळी काढते.